6 मार्च 2024 रोजी सकाळी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर या गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वार नावासाठी बौद्ध वस्तीने अख्खा गाव सोडून रस्त्याने मुंबईकडे निघाले. शेकडो महिला, वृद्ध, तरुण उपाशी पोटी अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अकोला या दिशेने निघाले आहे. बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी त्यांनी निळा लॉंग मार्च मोर्चा घेऊन मुंबईकडे धाव घेतली. उद्या अकोल्यात त्यांचे संध्याकाळी 7 वाजता मुक्काम आहे. त्यांच्या जेवणाची, खाण्यापिण्याची, नाश्ता, चहा पाण्याची तसेच राहण्याची व्यवस्था अकोला जिल्ह्यातील भीमसैनिकांनी केली पाहिजे. हीच खरी बाबासाहेबांची लढाई आहे. आपल्या समाजाचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. कोणीही उपाशी पोटी जाता कामा नये याची काळजी अकोल्यातील बौद्ध समाजातील नागरिकांनी घेतली पाहिजे आणि आपल्याकडून सहकार्य झाले पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो. एक कट्टर भीमसैनिक आकाशदादा शिरसाट. जय भीम.
जिल्ह्याला मोठा भोगावा लागेल. अरे, लाज वाटायला पाहिजे द्यायले. शेवटपर्यंत लढाच लागेल. निळा झेंडा आहे आपला. कोणाचा सपोर्ट असो नसो, हा निळा झेंडा आपल्या सोबत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा निळा झेंडा दिला आपल्याला अन्याय विरोधात लढण्यासाठी.
असताना तुम्ही
पक्षाचं कोणत्याच नाही.
तुम्ही सकाळी उठा.
पक्ष चुलीत, समाज पहिले आहे आमच्यासाठी. आमचा समाज जरी कोणी वाळीत टाकत असेल, हे आम्ही खपवून घेणार नाही.
आणि रात्री कसं आहे, रात्री आपला समाज रात्री उघड्यावर काढणं तर हे कोणी ऐकून घेणार नाही. इथं बसा, तुम्हाला काय निर्णय तुम्ही घ्या. बस, रात्री नका जाऊ ना. आतापर्यंत 11 वाजेपर्यंत बसलो नाही, 12 वाजेपर्यंत बसलो नाही. तुम्ही रात्रभर कसा निर्णय घेता? सगळा समाज दर्यापुरातला, अमरावती तालुक्यात, अमरावतीतला लोक इथं होते, त्या लोकांसमोर तुम्ही निर्णय घेता घेतला. याच्यासमोर जर तुम्ही असे निर्णय घेता, रातोरात जर खपसाल, तर लोक तुम्हाला नाव ठेवतील. तुम्ही रातोरात काय केलं?
जिल्ह्याला मोठा भोगावा लागेल. अरे, लाज वाटायला पाहिजे द्यायले. शेवटपर्यंत लढाच लागेल. निळा झेंडा आहे आपला. कोणाचा सपोर्ट असो नसो, हा निळा झेंडा आपल्या सोबत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा निळा झेंडा दिला आपल्याला अन्याय विरोधात लढण्यासाठी.
मी हेअरिंग करायसाठी सुप्रीम कोर्टाचं जजमेंट पांडुरंग ते महाजोडी आहे. मी त्या जजमेंटवर अनेक लोकांच्या ॲट्रॉसिटीच्या ज्या कलमा आहेत त्या खाली म्हणजे त्याच्यावर हे झालं पाहिजे बा, म्हणजे इथं 18चा पार असल्याकारणाने त्याला अँटीसेप्टिक देण्यात येऊ नये.
आमचा समाज रस्त्यावर उघड्यावर आहे, कसे झोपू आम्ही? अनाज नाही गोड लागू राहिला आम्हाला. आमच्या माया बहीण रस्त्यावर आज एवढा मोठा संघर्षाचा लढा उभारून राहिले, लेकरं बाकरं घेऊन ती उघड्या लागल्यावर आज झोपू राहिले. आम्हाला कुठे झोप लागेल? पुऱ्या महाराष्ट्राचा भीमसैनिक सोबत आहे तुमच्या. जीव गेला तरी चालीन, कमान त्या ठिकाणी बाबासाहेबाचीच तयार होईल. कोणचा मायचा लाल आपल्याला कमान तती लावू देत नाही ते आपण बी पाहू. जे कमान आहे तेच राहीन तती. तो आज नाही आला ना, तो काल येऊन गेला. तो तो आज पाहिजेत असता. त्याची अकोला जिल्ह्यात त्याची गाडी अडवली असती आम्ही. काल येऊन गेला ना तो.